परवा मलकापूरमध्ये घटना घडली 2-3 दिवसापूर्वी. असंच ह्या स्टेला दोन यंग पोरं, तरुण पोरं दोन औषध मारायला गेले होते आणि औषध मारताना काय झालं, सहज तो स्टेला असा हात लावायला गेला, ते ह्याला हात लावल्यानंतर शॉक बसला त्याला, म्हणून त्याचा भाऊ त्याला सोडवायला गेला, दोघं पण जाग्यावर खलास झाले होते शॉक बसून. तर असे कुठं घटना घडू नये यासाठी मी एक सोपी आयडिया काढल्या की ही PVC pipe आहे, जास्त नाही, साधारण 50-60 रुपये खर्च येतो याला. याला ग्राइंडरनं कट करून हे फक्त ह्याला इन्सुलेटर म्हणून करायचं, म्हणजे जेणेकरून लहान मुलं कोण लावलं तर ह्याला जरी शॉर्ट झालं असलं तर ह्या PVC पाईपमुळं शॉक बसत नाही, त्यामुळे जीवितहानी यामुळं होणार नाही. तर याची MSCB पण दक्षता घ्यावी आणि ज्यांना कोणा बसवायचं असेल तर वायरमनच्या सल्ल्यानं हे बसवून घ्यावं.